केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि जालन्याच्या अग्रसेन नगर भागातील एका तरुणाने या परीक्षेच्या निकालात घवघवीत यश संपादित केलेलं आहे. मी सध्या अग्रसेन नगर भागातील पगारे कुटुंबियांच्या घरी आहे आणि अभिजय पगारे यांनी या आपल्या अ, परीक्षेच्या निकालामध्ये घवघवीत संपादित केले आहे. आपण जर पाहायला गेलं तर अभिजयने सलग अ, तिसऱ्यांदा या ही जी परीक्षा आहे ती क्रॅक केलेली आहे. त्यांनी यापूर्वी चार वेळेस ही परीक्षा दिली आणि त्यानंतर आज निकाल जाहीर झालेला आहे. आपल्या सोबत त्याचे कुटुंबीय आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं, त्यांच्या भावना काय आहेत, आपण जाणून घेणार आहोत. अ, सर, काय सांगणार, आज अभिजयने अ, घवघवीत यश संपादित केलेले आहे, काय वाटतं एक वडील म्हणून?
खरं तर मागाशी मी म्हटल्याप्रमाणे अभिजयचे यश मला शब्दात व्यक्त करता येणार नाही आणि त्यांनी जे कष्ट यासाठी उपसलेत या कष्टाचं मोलसुद्धा शब्दामध्ये व्यक्त होणार नाही आहे. कारण अभिजय पहिलीपासनं तर बारावीपर्यंत सातत्याने प्रथम क्रमांकाने वर्गात प पहिल्या क्रमांकानेच तो पास झालेला आहे आणि त्याचं पुढील शिक्षण हे एन I T Warangal येथे त्यांनी बी टेक पदवी प्राप्त केली आणि बी टेक प पदवी प्राप्त केल्यानंतर त्याचं एन I T Warangal येथून त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब सुरुवात केला. त्याला पन्नास लाखाचं घवघवीत पॅकेज असतानासुद्धा त्याचं मन तिथे रमलं नाही. त्याला सुरुवातीपासूनच समाजकार्याचं आणि देशसेवेचं वेड होतं, त्यासाठी त्यांनी इकडे या U P S C परीक्षेचा मार्ग निवडला आणि या यू पी एस सी परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी चार वेळेस परीक्षा दिली आणि या चार वेळेस परीक्षेमध्ये त्यांनी तीनदा ही यू पी एस सी परीक्षा क्रॅक केलेली आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये तो यू पी एस सीच्या इंटरव्ह्यूपर्यंत गेला, पण दुर्दैवाने त्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं नाही आहे. दुसऱ्या प्रयत्नामध्ये त्यांनी यू पी एस सी परीक्षा क्रॅक केली आणि त्याला भारतीय प्रशासनीय सेवेतील I C A I C A S हे एक महत्त्वाचं पद त्याला मिळालं आणि त्याची ट्रेनिंग सध्या दिल्ली इथे चालू आहे. ते तिसऱ्या प्रयत्नामध्ये त्यांनी यू पी एस सीचा फॉर्म भरला, परंतु घरगुती कारणामुळे त्याला ती यू पी एस सी परीक्षा देता आली नाही आहे. आणि चौथ्या प्रयत्नामध्ये त्यांनी पुन्हा एकदा U P S C crack केली आणि आज त्याचा एट एट सिक्स हा रँक आलेला आहे. या हा जर रँक त्याला मिळालेली आहे, या रँकवरती तो समाधानी नाही आहे. भविष्यामध्ये पुन्हा तो यू पी एस सी परीक्षा देऊन U P S C rank improve करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि त्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न साकार केल्याशिवाय तो शांत बसणार नाही, हे पालक म्हणून मला त्याच्यातून ही अपेक्षा आणि खात्री वाटते.
आपल्यासोबत अभिजयची आई पण आहे. काकू, काय सांगणार, अभिजयने या परीक्षेच्या निकालात यश संपादित केलेले आहे, काय भावना आहे, काय वाटतं आज?
मला तर खूप चांगलं वाटतंय, तो आता इथपर्यंत गेला, पण त्याचं जे स्वप्न आहे ना ते स्वप्नापर्यंत तो नक्कीच पोहोचेल. बस.
अ, आपण पाहायला गेलं तर यापूर्वी त्याने अजून तीन वेळेस परीक्षा दिली होती, म्हणजे एकूण चार वेळेस परीक्षा दिली, त्यापैकी तीन वेळेस तो उत्तीर्ण झालेला आहे, परीक्षा क्रॅक केलेली आहे. आता काय वाटतं, कारण त्याला पुन्हा एकदा परीक्षा द्यायची, I S व्हायची आहे त्याला.
त्याला I S व्हायचंच आहे, तो पोहोच बनणारच आहे तो I S. आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे की त्यांना I S बनावंच आणि तो बनणारच आहे.
बरं, त्यांनी अभ्यास कसा केला, तुम्ही त्याला कसा सपोर्ट केला, अ, काकांनी त्याला कसा सपोर्ट केला?
अभ्यास तर तो ना सर अठरा चोवीस घंट्यातून अठरा अठरा घंटे अभ्यास करत होता. आणि मी जेव्हाही त्याला फोन केला ना, व्हिडिओ कॉल केला तर नेहमी फे फोन ते पेन आहे ना तो त्याच्या हातामध्येच असायचा नेहमी. केव्हाही मी फोन केला, व्हिडिओ कॉल केला तर तो पेन तो सोडतच नव्हता, कधीच नाही. तो पेन त्याच्या हातामध्येच.
केव्हाही पाहिलं तर तो त्याचा अभ्यास चालूच ठेवायचा.
आपण जर पाहायला गेलं तर अभिजयला यापूर्वी I T कंपनीमध्ये पन्नास लाखाचं पॅकेज होतं, त्यांनी ते सोडून तो देशसेवेकडे वळाला, समाजसेवेकडे वळाला. काय कारण असावं?
त्याचं ना सर, त्याचं म्हणजे फर्स्ट स्टँडर्डपासूनचं स्वप्न होतं की त्याला I S व्हायचंच होतं, त्याचं स्वप्नच होतं ते. त्याच्यामुळं त्यानं ते पैशाला नाही बघितलं, त्याला ते पोस्ट पाहिजेच होते आय एसची आणि तो बननच, नक्कीच I S बनन.
बरं, आता आज आनंद काय वाटतो तुम्हाला दोघांना?
खूप आनंद वाटते, खूप, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही त्याचा आनंद.
आनंदापेक्षा त्याच्याबद्दलचा अभिमान खूप जास्त आहे, कारण त्याने जे कष्ट उपसलेत ना हे शब्दामध्ये व्यक्त होत नाही आहे.
अभिमान खूप आहे.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अभिजयने I T कंपनीत जॉब केला, I T कंपनीत जॉब केला, त्याला एवढं मोठं पॅकेज होतं, परंतु त्यांनी त्याच्या पगारातले अर्धा पैसा हा त्यांनी गरीब विद्यार्थ्यासाठी त्यांनी वाटला. मला याचा खूप मोठा अभिमान वाटतो की पैसा तर कुणीही कमवतं, परंतु आपण कमवलेल्या पैशातील अर्धा पैसा त्यांनी विद्यार्थ्यांना वाटला आणि आताही त्याच्या मनामध्ये तीच भावना आहे. आणि त्याला असं वाटतं की पैशातून आपण काही फक्त ठराविक लोकांना मदत करू, पण जर I S जर झालो तर जिल्ह्यातील सगळ्या लोकांना आपण मदत करू शकतो. आणि याच भावनेनं तो समाजसेवेच्या तो प्रेरित झालेला आहे आणि या भावनेमुळे त्यांनी आय एसकडे त्याचा कल जास्त वाढलेला जास्त वाढलेला आहे.
अगदी खरं आहे. आपल्यासोबत त्याचे काही परिवारातील सदस्य पण त्याचं कुटुंब आपल्यासोबत आहे. काकू, काय सांगणार, अभिजयने आज परीक्षेत यश संपादित केलेलं आहे, काय वाटतंय, काय भावना तुमची?
आम्ही अग्रेसन नगरमध्ये राहते. माझं नाव सुलेखा मनवर. आम्ही त्यांच्या शेजारी आहोत, पण शेजारी म्हटल्यापेक्षा आम्ही नातेवाईक नातेवाईकापेक्षा पण खूप जवळचे आहोत. आणि ह्या मुलांना म्हणजे माझी मुलं आणि ते मुलं जवळपास सोबत सोबतच वाढलेले आहोत. त्याच्यामुळे मी लहानपणापासून त्याला पाहते. तर अभ्यास म्हणजे कसा करायचा हे त्याच्याकडून एक तो उदाहरण घेण्यासारखं आहे. म्हणजे आमच्या समाजात मुलं आम्हाला सवलती वगैरे असल्यामुळं मुलं भरपूर शिकतात, त्याच्याबद्दल वाद नाही, पण काहीतरी ध्येय मनात घेऊन आणि त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी काय परिश्रम करावे लागतात हे त्याच्याकडून घेण्यासारखा गुण आहे. म्हणजे त्यांनी जे ठरवलं की मला हे व्हायचं, तर त्यांनी त्यासाठी पाहिलं नाही की याच्यामागं किती परिश्रम आहेत, त्यांनी ते कठोर परिश्रम केले आणि तिथपर्यंत पोहोचले. बाबासाहेबांनी जसं सांगितलं की शिका, तर त्यांनी शिकला, म्हणजे इतका शिकला की जसं बाबासाहेबांची खूप वाचायचे ते, पण त्यांची वाचनाची भूक ही काही थांबत नव्हती. तसंच त्याप्रमाणे त्यांनी इतके कष्ट केले, इतका अभ्यास केला की तो आज त्याच्या ध्येयाकडे पोचला. आणि आज आपल्याला वाटतं की खूप चांगलं झालं, पण त्याला जे क मिळवायचं आहे तोपर्यंत तो पोहोचला नाही, तर तो म्हणतो नाही मी अजून प्रयत्न करीन पण मी तिथपर्यंत जाईन.
अगदी बरोबर,
तर आम्हाला म्हणजे आमच्या जालना जिल्ह्याला, आम्हाला मनवर कुटुंबाला आणि अग्रेसर नगरला सगळ्यांना आम्हाला खूप आणि अभिमान आहे. आणि म्हणजे खूप म्हणजे काय सांगू शकत नाही की खूप अभिमान.
अगदी बरोबर आहे. ह्या बाजूच्या काकू आहेत त्या देखील भावूक झालेल्या आहेत. तुम्हाला काय काय वाटतं, काय सांगणार?
अब अभिजय हा खूप हुशार विद्यार्थी आहे. लहानपणापासूनच आम्ही त्यांना स- लेकरं आमच्यासोबतच राहिलेले आहेत. तर तो नक्कीच I S होईल आणि आमच्या ठोसरे परिवारातर्फे त्याला शुभेच्छा.
अगदी बरोबर. आपण पाहू शकतो या ठिकाणी अभिजयवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दादा, काय सांगणार, अभिजयने यश संपादित केलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
खरं सांगायचं म्हटलं तर अभिजय याचा आम्हाला खूप अभिमान आहे. जालना जिल्ह्यातून म्हणजे तो एकटा याच्यामध्ये आलेला आहे आणि पुन्हा तो यू पी एस सी परीक्षेमध्ये पुन्हा त्याने यश मिळवलेलं आहे. तो तो म्हणजे खूप अभ्यासू विद्यार्थी होता आणि आय एससुद्धा तो नक्कीच I S होईल याची आम्हाला गॅरंटी आहे. त्याच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या ठोसरे परिवारातर्फे त्याला शुभेच्छा देतो.
निश्चित आपण या ठिकाणी पाहू शकतो. दादा, काय सांगणार तुम्ही, आज अभिजयने या ठिकाणी यश संपादित केलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही लहानपणापासून अभिजयला बघत आलेला आहात, कसा मुलगा आहे तो?
आम्हाला त्याच्याबद्दलच नाही, त्याच्या कुटुंबाबद्दलच खूप मोठा अभिमान आहे. आमचे शेजारी आहेत ते पण खूप चांगले आणि हुशार कोऑपरेटिव्ह लोक आहेत आणि मला खूप अभिमान आहे की आमचा शेजारी एक खूप चांगला पोस्टवर गेला, खूप चांगला त्याने क्रॅक केलं, याच्याबद्दल खूप आनंद झाला. खूप खूप ते व्यक्त करता येत नाही, एवढा मोठा आनंद झाला.
आपण जर पाहायला गेलं तर आज केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि सर्वत्र जे गुणवंत विद्यार्थी यांचा कौतुक, यांचा त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे, शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर जालन्यात देखील अभिजय पगारे या तरुणाचा आता सर्वत्र कौतुक होत आहे, कारण त्याने यापूर्वी तीन वेळेस परीक्षा दिली आणि त्यांनी आता चौथ्यांदा पुन्हा परीक्षा दिली आणि त्यात तो उत्तीर्ण झालेला आहे. त्यामुळे त्याच्यावर सर्वत्र आता कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान जोपर्यंत अभिजय हा I A S officer बनत नाही तोपर्यंत त्याचे प्रयत्न हे काही थांबणार नाही आहेत, कारण त्याला देशसेवा आणि समाजसेवा करायची आहे. त्यासाठी त्याने I T कंपनीचा जॉब जे की त्याला पन्नास लाखांचं पॅकेज होतं त्यांनी ते सोडून देशसेवेकडे तो वळाला होता आणि त्याचं स्वप्न पूर्ण करण्याकरता तो आता धडपड करत आहे. आणि जोपर्यंत मी I A S होणार नाही तोपर्यंत मी माझे प्रयत्न सुरू ठेवेल, कारण I A S झाल्यानंतर मला माझ्या समाजाची, माझ्या जिल्ह्याची, जिल्ह्यातील नागरिकांची सेवा करायची असं त्याचं स्वप्न आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.